बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द. स. काकडे लिखित एक कादंबरी बिबळ्या. प्रकरण सातवे. सुगीची जखम बरी झाली, पण तिच्या डाव्या मांडीच्या जखमेमुळं अधू राहील. चालताना ती डाव्या पायाला ओवाळून टाकू लागली, पण ती देखणी होती. तिला धर्मासारखा नवरा भेटला. म्हणजे तू परबा ठाकराची लेक म्हण की. म्हणजे तू मला ओळखलंस? पर तू कुठं मला ओळख ना? वय बकासूरनी, तू मला ओळखलंस. बरं काय झालं दरोडाचं? आज दरोडा नाही घातला ना? घातला की दरोडा. काय काय म्हणतोस? दरोडा चांगला 100 नंबरी पार पडला. आमचा दुसरा खबऱ्या मानक्या, त्यानं पाटलाला तू गोऱ्या पोलीस अंमलदाराला विश्वासात घेऊन फशी पाडलं. सोन्या ठाकराला तुमच्या हाती देतो म्हणून त्यानं त्यांना लेण्याद्रीकडं नेलं आणि आम्ही तिकडं दरोडा घातला. म्हणजे सोन्या दरोडेखोराच्या टोळीचा खबऱ्या मानक्या, त्यांच्यामुळे एवढा मोठा दरोडा मारला गेला. बकासुरनी, मानक्या म्हणजे लांडगा आहे लांडगा. खबर काढावी तर तेनं आणि दरोडा मारावी तेनच. सोन्याचा लय जीव आहे त्याच्यावर, समजलं? समजलं. ती दुकऱ्या आवाजात बोलली. मी ह्या कुकडेश्वराला आलो होतो. कह्याला? जिनं मला खेकडं खाऊ घातलं त्या वक्ताला ववाळणी घालायला. ववाळणी घातली की त्या वागदरीतल्या खोपटं गाय बैल गुराची. आणखी तुझ्यासाठी वेळूची काठी देतो की. ही वेळूची काठी कशाला? तू खोपटात गेल्यावर तुझ्या नवऱ्याच्या हातात दे. आणि काय करू? तुझ्या खोपटाच्या उंबऱ्यात 3 वेळा वेळूची काठी आपट. बकासुर्या मग थांबला नाही, तो तसाच कुकडेश्वराबाहेर पडला. त्याचं घोडं लांब उभं होतं. त्याच्यावर टांग टाकून मग तो काळोखातच दौडत गेला. पहाटेला गरीब दुबळ्या आदिवासींच्या खोपडातलं कोंबडं आरावलं तेव्हा सुगीनं गोमुखातनं पडणाऱ्या कुकडेश्वराच्या पाण्यानं तोंड धुतलं. घोटभर ती पाणी प्याली. आपण ह्या कुकडेश्वराकडं आलो आणि तो आपल्याला पावला. आपल्याला भेटलेला बकासुर्या हा माणूस होता की हा कुकडेश्वर?
तिच्या मनात कल्पना येताच ती चमकली. सोन्या ठाकराच्या पाठीशी ह्या मावळ खोऱ्यातला कुकडेश्वर बसला पाहिजे. स्वतःच तो सोन्याचा खबऱ्या बनला असला पाहिजे. नाहीतर एवढी मोठी गोऱ्या पोलीस अंमलदाराची फौज जुन्नरच्या पाटलाच्या जिमतीला असूनही दरोडा यशस्वी व्हावा म्हणजे. शुक्राची चांदणी सोबतीला घेऊन सुगी आपल्या खोपटाकडे निघाली. आपला नवरा झोपेतच असणार. त्याची झोपमोड आपण करायची. त्याच्या हातात ही बकासुरानं दिली वेळूची काठी द्यायची आणि उंबऱ्यात आपटायला लावायची. काय चमत्कार होतो तो आपण पाहायचा. तिनं आपल्या खोपटापुढं पाय ठेवला तर हातभर फडा काढून नाग उभा, त्याच्या बाजूलाच नागिन. त्या दोघांनी तिचा खोपटाचा मार्ग अडलेला. आता काय, ह्यांचं खोपं आपण पाडलं, त्याचे दरवाजे बंद केले. आता ही दोघं आपलं खोपं आणि दरवाजा बंद करायला आलीत. आता ह्या दोघांना खोपटा पुढं कसं घालवायचं? ह्यांच्यावर हल्ला करावा तर ही दोन बाजूनं दोन होतील. एकाला मारला गेलो तर दुसरा आपल्यावर मागणं हल्ला करील, दंश करील. म्हणजे त्या दोघांपैकी कोणावरही तुटून पडणं धोक्याचंच होतं. आपल्या नवऱ्याला हाक मारली आणि दरवाजा उघडून बाहेर आला तर ही दोघं दारात. त्याचं आपल्या 10 नंबरी फड्यानं स्वागत करतील. आपल्या नवऱ्याच्या जिंदगीचाच खेळ हे संपवतील. ह्या खोपटाजवळचा नाग नागिन आपल्याला अडवायला उभे आहेत की काय? का आपलं स्वागत करायला तयार आहेत? आपण रात्री कुकडेश्वर मंदिरात होतो. महादेवाचं हे स्थान, त्याच्या सहवासात आपण राहिलो. त्याच्या पिंडीचं आपण दर्शन घेतलं. त्याला आपण हात जोडलं. आपण त्यालाच शरण यायला हवं पुन्हा. मग तिने हात जोडले, बोलली, हे कुकडेश्वरा, मी वारूळ फोडलं, गुन्हा केला. मी तुझे लेकरू, मला क्षमा कर. तिने डोळे मिटून ते पुन्हा उघडले. दरवाजाकडं पाहिलं. नाग नागिन सळसळत तिच्या पुढून गेले. त्यांनी फुतकार टाकला नाही, माती उडवली नाही. कुकडेश्वरानं तिथून जाण्याचा हुकूम केला असेल असंच तिला वाटलं. तिनं खोपटाचं दार उघडलं. तिचा तो नवरा बिनचूद पडला होता. त्याला जाग आली नव्हती. बेटा स्वप्नात होता. रात्री एवढं रामायण घडूनही त्याच्यावर काही परिणाम नव्हता. त्याच्यावर परिणाम होणारा असता तर त्याला झोप आली नसती. रात्री तो कधीतरी उठला असता. बायको कुठं गेली आहे याची त्यानं चौकशी केली असती. तिनं त्याला उठवलं, पण तो उठायलाच तयार नव्हता. झोपेच्या बाबतीत आळशी बोंब्याच होता त्यो. खायला तेवढा तो उत्साही, बाकी कामात त्याला उत्साहच नव्हता. तिनं त्याला चांगलं हलवून हलवून दोन तीनदा उठवलं तेव्हा तो कसाबसा उठला.
मग त्याला एकदम आपल्या नव्या बायकोची आठवण झाली. तो तिच्या गळ्यात हात घालून जवळ ओढायला लागला. तेव्हा तिनं उघड्या दरवाजातून बाहेर बोट केलं. सूर्याचा गोंडा वर वर चढत होता. म्हणजे रात्र संपली? रात कधी कशी संपली याचं त्याला नवल वाटलं. हा रात संपली, ती बोलली. रात्री तुम्ही एकटे जेवला, मला जेवाय मिळाय नाही, हे तरी ध्यानात हाय काय तुमच्या? तू रात्री उपाशीपोटी झोपलीस? कोण म्हणतं? तो तिलाच विचारायला लागला. आता बस करा, आपल्याला जमीन, खोपटं, गाय, बैल, गुरं मिळत्यात. काय म्हणतेस, कोण देणार आपल्याला? मी रात्री कुकडेश्वराकडे गेलते, त्याला हात जोडले तर त्यानं मला हे समज दिलं. वागदरीत जायचा हुकूम झालाय, ती त्याला बोलली. छट, काय तरीच खोटं सांगतेस. तुमच्या खोपटातला जुना भाला बघा, त्याच्या शेजारचा तो वेळूचा मोठा बांबू बघा. तो उठलाच. भाल्याला लिंबाची साल काढलेली पांढरफेक काठी आणि बाजूला तो भला भला मोठा वेळूचा बांबू. तो त्यानं हातात घेतला. त्यानं तो हलवला तर आतनं खळखळ आवाज झाला. कुकडेश्वरानं मला सांगितलंय, तुझ्या नवऱ्याला हा वेळूचा बांबू 3 वेळा उंबऱ्यात आपटायचा, काय चमत्कार होतोय तो पाहायचा. त्याला तो चमत्कार पाहायची घाई झाली. त्यानं तो बांबू 3 वेळा आटपला तर तो फुटला आणि त्याच्या मोकळीतून चांगले चांदीचे 100 रुपयांची नाणी खाली आवाज करीत पडली. 100 रुपयांची चांदीची खणखणीत नाणी. विस्पारलेल्या डोळ्यानं तो तिच्याकडे पाहतच राहिला. रात्री कधी गेली होतीस कुकडेश्वराकडं? आता तेच तेच सांगायचं काय? हे पैसे घ्या आणि वागदरानं चला. अगं पर कुकडेश्वराची आज्ञा झाली, तिथं समद मिळणार हाय. अगं पर वागदऱ्यात वाघांची वस्ती, बिबळ्या ढाण्या वाघ. वाघदऱ्याच्या वर वाघदेवाचं मंदिर आहे की, त्याला हात जोडलं तर वाघ काय करत नाही, ती बोलली. वाघोबाच्या मंदिराला हात जोडून उपयोग काय? कुकडेश्वरला मी भेटून आले तर हा विळूचा मोठा बांबू मला मिळाला का नाही सांगा. त्याला समद अजीबच वाटत होतं. वाघ बारशीला वाघोबा देवाची जत्रा भरते. वाघानं आदिवासींचा जित्राबाला तोंड लावू नये म्हणून देवाला बकरं कापली जातात. तेनं जंगलात समद्यांना आनंदानं ठेवावं म्हणून हे समज चालतंय.
तिनं त्याला समजावून सांगितलं, पण वागदरीतल्या वाघांची भीती त्याला होती. तिथं यायला तो तयार होत नव्हता. मला खायला काय करतेस? तो बोलला. मलाच खाऊन टाका. ती त्याच्यावर रात्रीसारखी कुरकुरत बोलली. तुला खाऊ मी? तुझ्याजवळ खायला काय आहे? हे 100 रुपये आहेत की. अगं हो, मी विसरलोच. आता आपण दोघं वरीसभर ह्या 100 रुपयावर दिस काढू. जुंदराच्या बाजारातनं पायली दोन पायली भात आणला तरी आपला महिना जाईल. काय करायला नको, काय नाही. या खोपटात आपल्या राजा राणीचा खेळ काय? त्याच्या बोलण्यानं ती नाराज झाली. तुम्ही हातपाय तोंड धुवून घ्या. आणि तू तू धुतलंस हातपाय तोंड? होय, कुकडेश्वराच्या मंदिराकडे समजा आवरून आलोय मी. सकाळचं हातपाय तोंड धुणं बी त्याला शिक्षा वाटायची. असेल माझा हरी तर देई खाटल्यावरी असाच वागणारा तो. त्याला तयार करणं सुगीला कठीण होतं. तो ओहळावरनं सर्व काही आटोपून आला. हात पाय तोंड धुवायची भानगड नको म्हणून तो सरळ आंघोळच करून आला. त्यामुळे शरीराचा कोणताच अवयव धुवायची भानगड राहिली नव्हती. तो आपल्या खोपटाच्या अंगणात आला तर एक घोडेस्वार धावत आला. खोपटाच्या अंगणात त्याचा घोडा येताच त्या घोडेस्वारानं खाली उडी घेतली. बकासुरीन कोण आहे इथं? मी आहे, ती बोलली. तुझ्या भावाचा सांगावा आहे. काय सांगावा आहे? ती बोलली. तुम्ही दोघांनी लगेच वागदरीत हजर व्हायचं, बाकी तिथं गेल्यावर समजेल. घरातलं का? सुगी आपल्या नवऱ्याला बोलली. अगं पर, तिचा नवरा धर्माशंका काढायला लागला. ए बाबा, तू जादा गमजा केल्यास तर तुझ्या पायाला दोर बांधून घोड्यावरनं खेचत आणाय मला हुकूम केला आहे. तो घोडेस्वार त्याच्यावर ओरडला. आपल्या पायाला दोर बांधून हा घोडेस्वार आपल्या जमिनीवरनं फरफडत नेणार, हा मात्र घोड्यावर. बापरे, आपल्याला तर ही जवळजवळ मघाचीच शिक्षा. कारण त्या वाघदरीपर्यंत आपण असे फरफडत गेल्यावर जगतो कशाला? सुगी लगेच खोपटात गेली. तिनं आपलं लुगडी चोळ्या पटावर गोळा केल्या, एका गाठोड्यात बांधल्या. फाटक्या घुंगडीत तिनं जर्मलची भांडी कोंडी टाकली. 2-4 गोदड्या होत्या, त्याची तिनं एकच लटुळी केली आणि लटुळीला दोन्ही तोंडानं दोरानं बांधलं.
ते समद सामान दोघांना नेणं काही कठीण नव्हतं. पण वागदरीत जायला धर्मा नाखुश होता. तो त्या खोपटात आपल्या चुलत्याच्या मेहरबानीवर सरावलेला. ती गुलामी त्याला दुःखी करू शकत नव्हती. पण सुगीला त्यात तिथं राहायचं नव्हतं. 100 रुपये हाती आल्यानं मात्र तो सुखावला होता. एवढ्या पैशात आपण वर्षभर तरी आरामात खाऊ शकतो या सुखात तो होता. त्या घोडेस्वाराबरोबर धर्मा आणि सुगी निघाले. रस्त्याला लागल्यावर त्या घोडेस्वारानं आपला घोडा सुगीला बसायला दिला. तो पायी चालू लागला. सुगी, मी बसतो घोड्यावर, तुला मी पुढ्यात घेतो, तो बोलला. पण घोडेस्वारानं त्याला बसायला मना केलं. सुगी डाव्या पायानं अधू असल्यानं तिला घोड्यावर बसणं अशक्य आहे हे त्या घोडेस्वारानं त्याला सांगितलं. घोडेस्वार, तू कुठून आलास? ते मी तुला सांगणार नाही. घोडेस्वारानं त्या नोकराला चांगलं झापत बोलला. तू येऊ नकोस आणि काही बी बोलू नकोस. मी येऊ नको. माझ्या नावाची तर चिठ्ठी तू आणलीस, तो बोलला. ही गाड्याबरोबर नळ्याची यात्रा आहे. सुगीला आता आपल्या नवऱ्याची पर्वा नव्हती. त्याचा नखरा उतरवायला आपण सुरुवात करायला पाहिजे असं तिचं मन झालं होतं. त्या बकासुऱ्यानं आपला शब्द पाळला, आपणही आपला त्याला पाळून दाखवायचा हा तिनं मनाशी पक्का निर्धार केला. ती घोड्यावरून आरामात जाऊ लागली. तेव्हा तिनं आपल्या नवऱ्याकडं पाहिलं. तो फाशी द्यायला निघाल्या कैद्यागत पाय फरफडत निघाला होता. त्याच्यात जीवच नव्हता. पेंडा भरल्या जनावरासारखा तो वाटत होता. सुगी घोड्यावरनं जात होती. तिचे पाय घोड्याच्या रकिबीत होते. एका हातात लगाम व दुसऱ्या हातात चाबूक होता. तिचा नवरा धर्मा तिला पाहत होता. ह्या आपल्या बायकोला कुकडेश्वर कसा प्रसन्न झाला तेच कळत नव्हतं. त्या कुकडेश्वरानं आपली मात्र झोप उडवायची ठरवली आहे असंच त्याला वाटलं. दिवस माथ्यावर आला तेव्हा ते वाघधऱ्यात आले. त्या घोडेस्वारानं त्यांना खोपटं दाखवलं. खोपटं ताबडतोब उभं केलं होतं. त्याच्यापुढं गाय, बैल आणि गुरे होती. त्यांना हवी ती माहिती दिल्यावर तो घोडेस्वार निघून गेला. खोपटं पाहून सुगी खुश झाली, पण धर्माचा चेहरा मात्र काळवंडला, कारण ती जागा नेमकी वागदरीच्या मध्यभागी होती. साऱ्या बाजूने जंगल झाडे होती. सुगीला मात्र त्या वागदरीची भीती वाटली नाही. वागदरीच्या त्या नव्या खोपटापासून छोटासा झरा वाहत होता. त्या झऱ्याच्या बाजूला सुगीनं पहार घेऊन कमरे एवढा खोल खड्डा केला. उद्देश असा की पाणी भरल्या रांजणाप्रमाणे तो नेहमी भरला राहावा आणि त्यातनं पाणी कधी पण उपसता यावं.
त्यासाठी तिला पाण्यात रांजण घेण्याची वा इतर भांडी घेण्याची गरज नव्हती. सुगीला वाघदरी आवडावी अशीच होती. सुगीनं दुपारच्याला तांदळाच्या भाकरी केल्या. नाचणीच्या पिठाचं बेसन हाटलं. हिरवी चटणी आणि कांदा फोडून धर्मापुढं ठेवला. जेवायला तो समदा थाट पाहून गडी हरकला. जेवणावर तुटून पडला. सुगीला जेवायचं आहे हे तो विसरला. तिच्यासाठी त्यानं तांदळाची फक्त अर्धीच भाकर मागे ठेवली. थोडं बेसन ठेवलं. आता मी जेवायला बसू का? ती त्याला बोलली. तिला जेवायला अपुरं राहिलं आहे हे पाहून तो वरमला. मग आपल्या थोबाडात थपडा मारून घेतो बोलला, तुला जेवायचं हे मी विसरलो. तुम्हाला एवढं समजलं तरी ठीक, ती बोलली. ह्या गाय बैलाला व गुरांना सोडा, त्यांचं पाय मोकळं करा, ते चारा खातील, झऱ्यावर पाणी पितील, ती बोलली. जरा पडलो असतो, जेवणानं पोट जड झालंय. तर मग मीच हेच काम करते. मला जेवण अपुरं पडल्यानं माझं पोट कुठं जड झालंय. तिने त्याला लागेल असं म्हणलं. मग त्याची त्यालाच लाज वाटली. त्यानं गाय, बैल आणि बाकीची गुरं सोडली. हातात कुऱ्हाड घेऊनच तो त्यांच्या मागं बाहेर पडला. सुगी आपल्या खोपटापुढे उभी राहून वाघदरी पाहत होती. बैल, गाया, गुरे कुठंपर्यंत जातील याचा अंदाज घेत होती. त्यांना मोकळं सोडल्यावर काय? त्यांना अडवलं नाही, हाकारलं नाही की चाऱ्यासाठी ते पाय फुटेल तिकडे जातात. आपला नवरा हा त्यांच्या मागं सारखा जात जाणार. आपण कुठेपर्यंत आलो हे त्याला समजणारही नाही. संध्याकाळ झाली, गडात पडायला की मग तो जनावरामागं फिरेल. सुगीनं खोपटात आपला संसारीपणा सुरू केला. तिनं खोपटं शेणानं सारवलं, पाटा वरोटा नीट लावला. ते करीत असतानाच तिनं खोपटाच्या बाहेर फरशी पडलेली पाहिली. तिच्या धारेला रक्त लागलेलं होतं. ती फरशी हातात घेऊन तिनं फरशीचं रक्त बोटानं चाचपडलं. ते मानवी रक्त नव्हतं, बहुतेक वाघाला केलेल्या घावाचं ते रक्त होतं. ती फरशी पाहत असतानाच वाघदरी ढाण्या वाघाच्या गुरगुरण्याचा आवाज उठला. तो आवाज चांगलाच उठला तेव्हा तिनं आपला नवरा धर्मा खोपटाकडे धावत येताना पाहिला. त्याच्या हातातील कुऱ्हाड पण त्यानं कुठं टाकली होती ते त्यालाही माहीत नव्हतं. आपली बैल, गाया व गुरं कुठं आहेत? त्याला विचारलं. तो काय सांगणार होता? वाघाच्या गुरगुरण्यानं तो धावत आला होता. तुमची कुऱ्हाड कुठं आहे? ती इकडं धावत येत असताना वाटत पडली. उचलायची पण ताकद झाली नाही, तसाच पळून आलो. पण वाघ आडवा आला असता तर हातातल्या कुऱ्हाडीमुळे तेवढंच धाडस अंगात राहिलं नसतं का?
तो तिच्याकडे पाहतच राहिला. आता मी जाते, तुमची कुऱ्हाड सापडून आणते. आणि मी, तुम्ही ही फरशी हातात घेऊन इथं खोपटापुढं राहावा. तसं नाही, मी बी तुझ्या संगती चालतो. तिला त्याच्याकडून तेच बोलणं हवं होतं. तो तिच्यासोबत निघाला होता. तरी चालताना तो भीतीनं इकडं तिकडं पाहत होता. आजूबाजूनं लांडगे दात विचकत जात होते. तरस भेलकांडत पळत होती. आज रातच्याला ससा खाणार? ती त्याला बोलली. खाईन की, पर तुला करता येतोय? करीन की, पर ससा पकडून माझ्या हाती दिला पाहिजे. दिन की, सशाला काय पकडायचं, त्यो गरीब जीव. तो सहजपणे बोलला. तो गरीब जीव असला तरी तो सहजासहजी हाती लागत नाही. जंगलातल्या प्रत्येक जीवाला आपला जीव जगवायचाच असतोय. तिनं त्याला जंगलातल्या जीवाची धडपड सांगितली. वागदरीच्या कितीतरी आतल्या अंगाला त्यांची जनावरं उभी होती. त्यांना तिनं हाक घातली. गाई बैल गुरं पोटानं चांगलीच फुगली होती. त्यांची कुसाडं वरती आली होती. सुगीचा आवाज ऐकताच त्यातली पांढरी गाय तिच्याकडे आली. आपलं जिभेनं चाटायला लागली. तिच्याच मागणं तिची कालवड आली. गाई कालवडी मागणं मग साऱ्यानेच रांग धरली. त्या गुरातला बैल चांगलाच म्हातारा होता, पण तोही त्यांच्या मागणं जमेल तसा चालत होता. एका वळणावर बैल मागं राहिला. सुगी, धर्मा आणि त्यांची ती जनावरं पुढे गेली आणि मागं बैल कोसळल्याचं सुगीनं पाहिलं. तिनं चाहूल घेतली. बैलाला वाघानं पाडल्याचा तिनं अंदाज बांधला. ती धर्माला बोलली, बैलाला पाडलं वाघानं, चला तुम्ही मागं. मी जाते. तिनं त्याच्या हातातली फरशी घेतली आणि आपला डावा अधुपाय ओवाळीतच पळाली. धर्मा जागीच थांबला. तिच्या मागणं जाण्याचं धाडस त्याच्यात नव्हतं. वयस्कर बैलावर वाघानं काही हल्ला केला नव्हता. तो मागच्या वळणावर पायात पाय अडकवून खाली कोसळला होता. त्याच्या शिंगाला हात देऊन सुगीनं त्याला उठवलं. मग तो बी कसा बसा उठला आणि चालायला लागला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.